हॅलो गाय, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचं रितेश कर्डे युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे माझा बर्थडे ना, त्या निमित्ताने आम्ही चाललो महाडला. आमच्या इकडे बबडी ही बघा, ही बघा सगळी लांड काकी तिकडे चहा येते नाही काय कपडा आले ते बसले. इकडे काके आहेत ना. आता चाललो कुठं? महडला चाललो आम्ही. हो, एक असा विषय आहे, कोण कोण आहे हे बघा. काय मी कसा दिसतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चिकना तर दिसत असेल. हा बघा, ड्रेसिंग दाखवतो मला नंतर. चला बघू कोण कोण आहे आपल्याकडे. इकडं मान्या ट्रॅक्टर चालू करतो एकटाच. तर काय आता आम्ही चाललो. आईने बोजा बिस्तर आणलाय. कसलाय कस कसला बोजा बिस्तर आहे?
ते मना का घेतो येड्या. कपडे धुवायला दिले.
कपडे धुवायला द्यायचे तर रे असा बस. इकडे दाम आहे, रणजित भाऊ आणि मी आहे. बघा, निवांत बसतोय गाडीवरती आता. मयूर दादा, मयूर दादा अंतरचा किंग ऑफ एकर हाय. नुसता कॉलर दी कोड कानालाच काढला काढला. दाढी बिडी करायचा काय विचार आहे का? अरे ओ हा कांचा ऍटिट्यूड आहे. हा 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 काय तुझा तो बघतो काय आहे त्या? नाही, तो बघतो काय आहे त्या? अरे जाऊ आहे का आमच्या कुठे नाही जाऊ शकत. कधी पण लाव, कधी पण दिसणार पण नाही. आम्ही गेलो तर तुला दिसणार पण नाही, दिसणार पण नाही. ओ ओ ओ ओ, ओ,
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
वाटायला लावील बटेच काढील चांगला. रस्ता खराब आहे. वापस एकदा, वापस एकदा होते.
नको, लग्न करायचंय, काही पण एडे चाले नको.
तू एवढा शुद्ध का बोलतोय?
अरे बापरे, हा व्हिडिओ बघतो माझी.
हो काय?
वाट लावतो.
मग संध्या मग संध्याकाळी या.
फॉर्मल उठला पाहिजे.
ए,
One hour later.
काय असा विषय झाला, पाऊस आलाय म्हणून डायरेक्ट बर्ड कॅन्सल झालाय आमचा. बघू आम्ही कसं रिटर्न फिरतो. दर्शा काम होता लय मोठा. काय काय तो काम आम्ही करून आलो आता. चला जाऊ, काय विषय नाही.
A few moments later.
तर काय आता आम्ही चाललो केक आणायला. आम्ही शेटे रणजित भाई आम्ही चालते काय केक आणायला चाललो. इकडे पाऊस बरा होता म्हणून नाही गेलो. बघा पाणी बिणी बघा किती साचलंय. ते समोर गेलं तेवढं पाण्यात पडलं. काय विषय नाही. आता चाललोय कोंबड्या बिंबड्या उद्यासाठी, उद्या ठेवलं नाही बघा. तर गाईज आता आम्ही आलो भाविक शेठच्या दुकानात.
नको.
दुर्गेश शेठ आहे इकडे, दर्शन आहे इकडं. जुना चाऊल आपला जुना चालू बोलतोय आपला मित्र आहे. काय नाव रे तुझं? नाव नाही, नाव नाही, बिना नावाचं आहे. त्याला बघ कोण आहे का. आयडी दाखव रे तुझी. दोन तीन पोरी तरी फॉलो करतील तुला.
आयडी नको राहू दे, पोरी बिरी नको मला.
मग काय बा, चला काय आता केक आणा जाऊ.
चला
दादा या संध्याकाळी वाटतं.
बरोबर आहे ना?
अरे
असू दे.
काय कुठं आलो
विद्याचा मुळे काय
मुया करायचं का दीप शेठ पाच.
तू फक्त पाच रुपये भेटले आले आले
आहे भेटलं नाही त्याला आले.
हा असं बोल ना थोडस मोठी माणसं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
काय आलाय वाटायला?
बोटाला काय नाही. अरे आतमध्ये यायचं तर बाहेर वाचलं.
अरे इथं का बाहेर हवा लागते.
अरे असते तो बघा एक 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 तो सचिन भाऊ पण आला.
हे अरे याचा फोटो बघितला मी, फोटो बघितला, कसलं केस होत.
केवढं कुठं दादा बरे आहेत ना?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मी हा बोलला जातो बोललो का.
चला चला ए अरे या बस. काय ये काय सांगितलं? ये क्या देख लियो,
पहिलं की कोण
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तो करलाय बघा.
ये क्या देख लियो?
ये क्या है? क्या है ये? क्या है?
Ritesh graphics,
इस पे भी ठीक है, इसके भी ठीक.
Ritesh graphic, Ritesh graphic नाम सुना है क्या?
ये क्या है? ये क्या है? क्या?
फोटो वाला Ritesh, Ritesh graphic.
Yes
Yes guys कसं दिसतो ना आज बर्थडे आहे.
हा इकडे बघा,
है ना.
ठीक आहे. अरे दोन आयफोन कुठं? अरे दोन आयफोन आहे काय येते फोन मध्ये कुठं फोटो काढतो?
इकडं माझ्याकडं.
उद्या नाही याला नाही, उद्या उद्या नियोजन लागतं. पण बोलता मग मग तुला कळतंय का काय?
इकडे इकडे बघ.
नाही आपलं आमचं गेला जोडी तुला काय वाटतं?
इकडे इकडे.
चोर चोर काय आता उधर.
ए, चालू नाही. मी तर बसलो कधीपासून. मी नाही, मी बसलोय.
तू कधीच नसतो.
मी गेलोच नाही तिथं. हिरो हिरोच्या बर्थडेला आलेली पब्लिक.
अरे काय उड्या मारते?
यो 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 दिसतोय का? दिसतोय? नाही नाही नाही, यो नाही दिसत. यो दिसतोय का? दिसतोय दिसतोय, यो पण दिसतोय. इथं कोण बसलाय?
दादाच्या बर्थडेला मोठे लोक आलेले आहेत, तुम्ही काय बोलाल? हा, तू दिसत नाही.
अंगाने मोठा येतो. लाईट
तुम्ही काय बोलाल? कुठे येते एवढे दिवस? खिशातलं दाखव ना, किती आहेत, किती जमा आलं दाखव.
दोन बंडल ठेवले, दोन बंडल. हा
काम झाला आज.
थांबरे, तशी नसती घ्यायची. यायला माहिती आहे तुला. ए, ए, सोडून नाही घ्यायला.
याला कोण चालू आहे तुला.
चारीतच नाही त्याला कोणी.
टेबल.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
उठ, चल उठ आता, उठ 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 उठ. माझा बर्थडे नाही ना.
यो बघा, आम्हाला वागत आम्हाला वागत आम्हाला डायरेक्ट टिपामध्ये जाऊन. हे बघा, तोंड बघा, तोंड बघा, होत्या होत्या, तोंड बघा, तोंड बघा. यो यो नाही मागला, यो नाही.
अरे माखलेलो ना.
बाहेर नाकात यांनी पाणी वाटलं पात्याने त्याच्या जाम बेकार.
रुमाल दे, चल इकडे.
हा बघ, खाल्लेलीच पण नाही.
हा. ह्यो तर मा डाकू. मा मुकडा डाम डोळ्यात गेला माझ्या.
बर्थडे आल्याबद्दल धन्यवाद तुमचे, खूप खूप आभार सर्वांचे. पण तुम्ही फोटो काढायला नाही आला, मला खूप वाईट वाटला. ते आम्हाला माहित आहे त्या. हा.
ह्यो आंघोळ नाही धुवून आला म्हणून फोटो काढायला.
हा, अजून संदेश एक नाही आला. नाही, त्याला काय होता, तो मासे आणला होता. हे बघा, जुना जोड आहे आमच्या गावातला, बिनजोडचा जोड असा. अजून एकाला बाकी आहे, एकाला झालाय, काय विषय नाही.
पासवर्ड काय?
कसला घे ना जेरी.